नमस्कार. आता 25 डिसेंबर आलेली आहे, उद्याच आहे आणि नाही म्हणलं ना तरीसुद्धा तरुण पिढी काय किंवा मोठी माणसं काय थोडंफार चिटिंग करतात. तसं आपण आपल्या डाएटला किंवा आपल्या रेसिपीजना थोडंसं चिटिंग डे ठेवूयात. आज मी करत आहे असा McDonald's सारखा बर्गर आणि हा बर्गर असा एवढा मोठा बघितला की तोंडाला अगदी पाणी सुटतं. हा बर्गर तुम्ही 31 डिसेंबरला खा किंवा 25 तारखेला रात्री खा, तुम्हाला पाहिजे तेव्हा हा बर्गर तुम्ही खा, पण थोडीशी चिटिंग करून हा बर्गर जरूर ट्राय करा. बऱ्याच जणांना वाटतं बर्गर घरी करणं हे अवघड आहे, पण खरं सांगू का, मी अवघड पदार्थच सोपे करून सांगण्याचं व्रतच घेतलेलं आहे. त्यामुळं जसे अवघड पदार्थ असतील ते तुम्हाला सोपे करून कसे सांगायचे हे मी ठरवलं असल्यामुळं ही रेसिपी सोपी कशी करून दाखवलेली आहे हे तुम्ही बघा. आणि हा बर्गर तुम्ही केलात ना की मला मात्र कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. ही रेसिपी बघितल्यानंतर ज्यांनी अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. चला तर आता आपण बर्गर करूयात. बर्गरला इतकं साहित्य भरपूर दाखवलं असलं तरीसुद्धा तुम्हाला जे घरी अवेलेबल साहित्य असेल त्यात तुम्ही बर्गर अगदी इझिली करू शकता. अगदी सोप्या प्रकारे कसा करायचा हे मी दाखवलेलं आहे.
बर्गर म्हणलं की तोंडाला अगदी पाणी सुटतं आणि घरात केलेला बर्गर म्हणजे आणखीनच टेस्टी असतो. हे तुम्ही करून बघा म्हणजे समजेल. त्याशिवाय तुम्ही हा शालो फ्राय करू शकता आणि डीप फ्राय करू शकता. रेसिपी शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की सुंदर टेस्टी असा बर्गर आपण घरीसुद्धा किती छान करू शकतो ते. असा बिग बर्गर कोणाला खावासा नाही वाटणार. त्यासाठी आपल्या घरात अवेलेबल असतील त्या भाज्या घ्यायच्या. उकडलेला बटाटा आणि कांदा टमॅटो हा निश्चित. मक्याचे दाणे, मटार, टमॅटो सॉस, मस्टर्ड सॉस आणि मायोनीज घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये नुसता टमॅटो सॉस घेतला तरी चालेल. मसाल्यामध्ये धनापूड, जिरापूड, आमचूर पावडर, काळी मिरी पावडर, मीठ, मिरची पावडर, जिरे हे मसाले घेतलेले आहेत. एक लक्षात घ्या, बर्गर करताना चीज, बटर आणि कॉर्नफ्लॉवर ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. 2 ते 3 चमचे बटरमध्ये आपण जिरे घालून घेतलेले आहेत आणि नंतर कॉर्न, मटार हे ते सगळं परतून घ्यायचं आहे.
ह्या भाज्या परतून घेणं आणि चांगल्या शिजवून घेणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे सगळ्या भाज्या एकत्र करा आणि छान परतून घ्या. नंतर बाइंडिंगसाठी त्याच्यामध्ये बटाटा घालायचा आहे. त्याचप्रमाणे आलं, मिरची, लसूण हे टेस्टसाठी घालायचं आहे. कॉर्नफ्लॉवरची अशी छान पेस्ट करून घ्यायची आहे, ब्रेड क्रम्स करून घ्यायची आहेत. उकडलेला बटाटा आणि चवीनुसार सर्व मसाले घालून घ्यायचे आणि सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. बाइंडिंगसाठी 5 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आधी अंदाज घ्या आणि मग थोडं थोडं करत कॉर्नफ्लॉवर मिसळा. आता बर्गर टिक्कीचं सर्व साहित्य परतून झालेलं आहे. एका ताटामध्ये ते थंड करून घ्यायचं आणि छान त्याच्या टिक्क्या करून घ्यायच्या. ह्या टिक्क्या तुम्ही अशा शॅलो फ्रायही करू शकता किंवा डीप फ्रायही करू शकता. 4 टिक्क्या फक्त शॅलो फ्राय करणार आहे आणि बाकीच्या टिक्क्या डीप फ्राय करणार आहे. एक टिक्की घेऊन कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमधून काढायची, नंतर ती ब्रेड क्रम्समध्ये घोळवायची, फ्राय पॅनमध्ये बटरवरती शॅलो फ्राय करायची. हे बघा कसं करते ते बघा. आपण घरात जेव्हा ब्रेड आणतो तो थोडासा उरला, मिक्सरमधून त्याचा चुरा करून घ्यायचा आणि तो एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. म्हणजे आयत्या वेळेससुद्धा आपल्याला ब्रेड क्रम्स घरात तयार मिळतात. आता आपण ह्या टिक्या तळून पण घेऊयात, कारण बहुतेक सगळ्यांना ही तळलेली कुरकुरीत अशी टिक्की आवडते. शॅलो फ्राय केलेली कुरकुरीत करण्यासाठी बराच वेळ लागतो. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करा. जास्त तेलाचा वापर नसेल करायचा किंवा जास्त तेल खायचं नसेल तरीसुद्धा तुम्ही शॅलो फ्राय करू शकता. प्रोसिजर तीच आहे, फक्त आपण इथं तेलात ह्या टिक्क्या सोडायच्या आहेत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत.
एवढ्या साहित्यात आपल्या 16 ते 17 टिक्क्या झालेल्या आहेत. आता बर्गर ब्रेडचे एका ब्रेडचे 2 भाग करून घेतलेले आहेत आणि ते अमूल बटरवरती छान भाजून घेत आहे. ब्रेडच्या एका बाजूला पहिल्यांदा मस्टर्ड सॉस लावत आहे, नंतर ब्रेडच्या दुसऱ्या बाजूला मायोनीज लावत आहे. त्यावरती आपल्या ढोबळी मिरची लाल, पिवळी आणि हिरवी अशी घेतलेली आहे. ह्याच्यावरती तुम्हाला ह्या ढोबळी मिरची आवडत नसेल तर तुम्ही नुसता कांदा टोमॅटो घातला तरी चालेल. त्यावरती अशी टिक्की ठेवायची. परत त्यावरती तुम्हाला पाहिजे असेल ते सॅलड घाला. त्यानंतर चीजचं एक स्लाइस घातलेली आहे. त्यावरती परत थोडंसं सॅलड घालत आहे. आणि मग टॅमॅटो सॉस घालायचा आणि असा आपला वरचे ब्रेडची स्लाइस घालून त्याला एखादी अशी टूथपिक खोचायची, म्हणजे हा ब्रेड सुट्टा होत नाही. एक सॅलरीचं पान घाला. काही काहींना सॅलरीचं पान आवडत नाही, त्यांनी खाऊ नका. पानामुळं ह्याला छान टेस्ट येते. एक गंमत सांगते तुम्हाला. खरं म्हणजे घरात सॅलरी आणलेली होती आणि नंतर मग लक्षात आलं की आपण बर्गर करूयात, म्हणून मी बर्गर करायचं ठरवलं आणि त्यामुळं असा सगळ्यांना मस्तपैकी बर्गर खायला मिळाला.
हे बघा, आहे ना अगदी बाजारपेक्षाही सुंदर झालेला असा हा माझा बर्गर. तुम्हाला पाहिजे त्या टेस्टचा तुम्ही बनवू शकता. असा हा मस्तपैकी बर्गर खा आणि ख्रिसमस साजरा करा, किंवा तुम्ही न्यू इयर साजरं केलं तरी काही हरकत नाही. मस्त खा आणि स्वस्थ राहा. अशी छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.